नमस्कार.
नमस्कार.
ताई. आपल्या या माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून जो आपण महिलांसाठी घरी बसून गृहउद्योग देत आहोत, तर त्यासाठी आपल्याकडे आज धामणगाव रेल्वे, अमळनेर, अमरावती जिल्हा इथून ताई आलेल्या आहेत आपल्या या गृहउद्योगाचं मार्गदर्शन घेण्यासाठी.
अमरावती.
आपल्या इथल्या मशीन मशीन वगैरे या गृहउद्योगाची संपूर्ण माहिती घेण्यासाठी ताई आपल्याकडे आलेल्या आहेत. तर ताईंना आज आपण विचारू, इथे येऊन करताना कसं मार्गदर्शन मिळालं ते.
मला तुमचे व्हिडिओ वगैरे पाहून मी खूपच प्रेरित झाले आणि मी पण पोस्टाचं वगैरे काम करते, आरडीचं वगैरे. पण तुमच्या ग्रुपमध्ये मी पाहिलं की पुष्कळ जण म्हणजे प्रायव्हेट जॉब करून सुद्धा हे काम करतात, म्हणून मला असं वाटायचं की मी पण करू शकते. पण मला तुम्हाला भेटायची वगैरे खूप इच्छा होती आणि म्हणून मी इथपर्यंत आली, तुमच्या मशिनरी वगैरे पाहिल्या आणि माझी पण खूप इच्छा आहे आणि मी ते नक्की घेणार. हो, नक्की घेणार आणि दुसऱ्यांना पण सांगणार की बाबा हे चांगलं काम आहे, गृहउद्योग कसा आहे आणि आपण सर्व काम करून सुद्धा करू शकतो.
हा, गृहउद्योग कसा आहे, करू शकतो.
म्हणजे असं काही खूप कठीण नाही आहे एकदम.
घरी बसून महिला समजा 5 ते 10 हजार रुपये
कमवू शकतात.
पुन्हा तुम्हाला विकायला टेन्शन नाही.
नाही.
तुम्ही जो तयार केलेला माल आहे तो तुम्ही आम्हाला आणून देणार आहात, आम्हाला विकायचं पण
विकण्याचं काही टेन्शन नाही आहे. त्याच्यामुळे खूपच महिलांसाठी एकदम चांगलं काम आहे.
जसं ताई नोकरी जॉबला आहे, जॉब करून ताई आपलं हे काम करणार आहे, तसं इतर महिलांनाही ताईंपासून प्रेरणा घ्यावी आणि त्यांनी असं.